Welcome. Vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो आणि स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. गणपती बाप्पा आज आपला निरोप घेणार आहे आणि 10 दिवस कसे गेले कळलंच नाही. तर खूप छान आनंदमयी वातावरणामध्ये 10 दिवस गेले. गणपती बाप्पाचा आज आवडीचा नैवेद्य बनवलेला आहे. तर गणपती बाप्पासाठी मोदक बनवले आणि जो डाळीचा प्रसाद असतो तर तो पण बनवलेला आहे. त्यासोबत 16 भाज्यांची जी मिक्स भाजी असती तर ती केली आहे. तर पहिल्या दिवशी आमच्याकडे 21 भाज्यांची करता आणि ज्या दिवशी गणपती बाप्पा आपला निरोप घेतात त्यावेळेस 16 भाज्यांचा नैवेद्य असतो तर तो केलेला आहे. आणि गुलाबजाम आहे, त्यासोबत वरण भात पण आहे. तर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून आपण आता आरती करूया.
कन्याकुमार दर्शन मेरा मन रमता.
The Mirages now enter the conflict as a strike force, ready to turn the tables.
गणपतीचा जय जयकार.
In 1999, the Mirage was the Indian Air Force's only
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, अहो गणेश नजरात.
अरे गणपती बाप्पा.
राजा बसलाय पावलान, भक्त नाचत आनंदान. राजा बसलाय पावलान, भक्त नाचत आनंदान. गर्भगुडी तो गाजवून सार उचलून मान. गर्भगुडी तो गाजवून सार उचलून मान.
मोरया, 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 श्री वरद मोरया, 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 मंगलमूर्ती मोरया, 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 मंगलमूर्ती मोरया. बाप्पा प्रसाद दिला बाप्पाने. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या.
गणपती चालले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
अर्धा लाडू पोटला,
गणपती बाप्पा उठला.
पदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझ्या कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंतानंतर रघुनायका मागणेची आता. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आज बोलता बोलता गणरायाचे 10 दिवस पूर्ण झालेले आहे आणि गणपती बाप्पा आता आपल्या गावाला चाललेले आहे. गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. अत्यंत आनंदाच्या वातावरणात हे 10 दिवस गेलेले आहे. आणि गणपतीचं विसर्जन आम्ही नेहमी इको फ्रेंडली म्हणजे मातीपासून जो गणपती बनतात तोच गणपती आम्ही आमच्याकडे बसवतो. निसर्गाकडून पुन्हा निसर्गाकडे ही जी साखळी आहे ती परत निसर्गाकडेच गणपती जातो. आता गणपतीचं विसर्जन आम्ही या ठिकाणी करणार आहे.
तर इथे टपमध्ये पाणी घेतलंय आणि त्या पाण्यामध्ये आता गुलाबजल टाकते. आणि गुलाबजल टाकल्यानंतर यामध्ये आपण फुलं टाकूया. गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया,
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या. मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया, मोरया, गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया
मोरया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया.
मोरया. गणपती बाप्पा मोरया. मोरया.
पुढच्या वर्षी 1 2 3 4
लवकर या.
DJ, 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 DJ.
Ganpati चालले गावाला. Morya Morya
Ganpati Bappa
Morya Morya. पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी 1 2 3 4 अर्धा लाडू फुटला. मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
चला हात लावा तो. हात लावा, हात लावा.
राजी राहत.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मोरया.
मोरया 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 मोरया.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती मोरया.
काय.
डान्स डान्स चला नाचो, dance करो.
DJ,
गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि खूप सुंदर असं प्रसन्नमय वातावरण आहे. आणि गणपती बाप्पाचं विसर्जन हे 2 ते 3 तासामध्ये होऊन जाईल. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही हे सर्व पाणी हे झाडांना घालणार आणि जी माती आहे खाली तर ती सर्व झाडांना टाकणार आहे. गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्यासोबतच राहील. तर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर इथेच व्हिडिओ थांबवती. तर परत भेटूया अशा छानच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.